लाडकी बहीण योजनेबाबत संजय राऊतांचा खळबळजनक दावा, 2 महिन्यांनी पैसे मिळणार नसल्याचं वक्तव्य. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे जनतेची फसवणूक आहे. आता विधानसभा निवडणूक आहे, पण 2 महिन्यांनी लाडक्या बहिणीला काहीही मिळणार नाही, असं वक्तव्य ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे. महायुती सरकार राज्यावर कर्जाचा डोंगर करेल आणि पळून जाईल. लाडक्या बहीण योजनेसाठी राज्य सरकारच्या तिजोरीतील पैसा वापरला जात आहे, पण उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि आमदारांकडे ठेकेदार आणि जनतेकडून लुटलेले पैसे आहेत, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. ते शुक्रवारी नवी दिल्लीतील पत्रकार परिषदेत बोलत होते. त्यावेळी त्यांनी केंद्रातील भाजप सरकारवर आगपाखड केली. दिल्लीत मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं. नव्या संसदेत पाणी शिरलं होतं आणि या मुद्द्यावरून संजय राऊत यांनी भाजपला लक्ष्य केलं. नवी संसद आणि अयोध्येतील राम मंदिराच्या कामाला 1 वर्ष पूर्ण झाले, तरीही या ठिकाणी पावसाळ्यात पाणी गळत आहे. त्यामुळे या दोन्ही कामांसाठी भाजप सरकारने ठेकेदारांना किती पैसे दिले, या सगळ्यातून कमिशन कोणाला मिळालं याची चौकशी झाली पाहिजे. राम मंदिराचं काम लार्सन अँड टुब्रो आणि दिल्लीतील नव्या संसदेचं काम टाटाने केलंय, पण या कामाची इतर कंत्राटं कोणाला देण्यात आली याची चौकशी झाली पाहिजे, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
बघा, ही लाडक्या बहीण योजनेतली फसवणूक आहे. निवडणुकीचे 2 महिने आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही. त्या लाडक्या बहिणींची काळजी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनाच घ्यावी लागणार आहे. eknathshinde असतील, devendrafadnavis असतील, ajitpawar असतील, हे यांना लाडक्या बहिणीचा जो उमाळा आलेला आहे हा निवडणुकीपुरता आला आहे. 2 महिने त्यांच्या खात्यात पैसे टाकतील, महाराष्ट्र कर्जाचा डोंगर करतील आणि मग त्यानंतर हे पळून जातील. लाडक्या बहिणीला योजनेसाठी जो पैसा आहे तो सरकारी तिजोरीतला पैसा आहे, पण ह्या सगळ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हे जे फुटलेल्या आमदार खासदारांच्या खात्यातला जो पैसा आहे हजारो कोटी याच्यापेक्षा जास्त, तो जनतेचा लुटलेला पैसा आहे, ठेकेदारातून मिळालेला पैसा आहे.
Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.